जनोबा समेत तेलाच्या खाण्यात पिळू असं म्हणलंय फरमानात.
माणसं नाहीत, हैवान आहेत हैवान.
मग कान्होजी काका, तुमचा कौल काय? नाही, आजवर तुम्ही आम्हाला खूप मदत केली, पण आता इथून पुढं आई भवानीच आमची पाठ राखेल. वयानं तुमच्यापेक्षा लहान आहोत, तरीही तुम्हाला सल्ला देतोय. तुमचा कुटुंब कबिला वाचवा, तुमचं वतन वाचवा.
जेधेंचं इमान इतकं हलकं वाटलं का राज? शहाजी महाराज साहेबांना दिलेलं वचना पुढं कशाची मातब्बरी राज? हे आणल्यात पाच पोरं तुमच्या मोर, सोडले तुमच्या नाव साहेबांच्या पायावर आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर. स्वराज्यासाठी लढता लढता खस्त होऊ तेव्हा रणांगणातली हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी स्वराज्य स्वराज्य आवाज येईल, जे त्यांची समजा खुशाल नेऊन टाका गंगेत.
कान्होजी राजे, हाडं तर आपण सावडू शत्रूची रणांगणात. आमचं आयुष्य तुम्हाला लाभू दे कान्होजी.
आऊसाहेब, राजा आता हुकूम करा, तो राक्षस मारायचा कसा?
अजून बेत पक्का नाही. बहिर्जी मुखबरी करून सांगतीलच. पण कान्होजी काका, तुम्ही एकच काम करायचं. तुम्ही असंच मावळात परत जायचं. तिथले सगळे देशमुख, देशपांडे, वतनदार सगळ्यांना कारीला बोलावून घ्या, कारण त्यांना सुद्धा अशी फरमाना आली असतीलच. त्यांचा मनसुबा नेमका काय ते जाणून घ्या. इथला बेत ठरला की बहिर्जींकरवी तुमच्याकडे निरोप धाडतोच.
राजा, जगदंबेच्या आशीर्वाद आहेतच. जय भवानी!